आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ऐतिहासिकदृष्ट्या महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांमध्ये ज्या किल्ल्यांचे आवर्जून नाव घेतले जाते असे साल्हेर आणि मुल्हेर. याच मुल्हेर किल्ल्याला दिनांक 31 मार्च रोजी सकाळी साधारण 9च्या सुमारास अज्ञात इसमांकडून आग लावण्यात आल्याची परिसरात सांगितले जात आहे. या आगीचे रूपांतर इतके रौद्र आहे की यात विविध प्रकारचे जंगली झाडे जळून खाक होताना दिसत होती. पशुपक्ष्यांची आगीमुळे वाताहत झाली. पाळीव जनावरांसाठी चाऱ्याची असणारी उपलब्धता सुद्धा जळून खाक झाली. यासाठी मुल्हेर वन परिक्षेत्र कार्यालयाची कर्मचारी दिनांक 31 मार्च सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. या आगीने किल्ल्याच्या वरच्या बाजूकडे चढ केल्यामुळे आग विझवणे कसरतीचे झाले. तरी सुद्धा वन कर्मचारी रात्री 11 वाजेपर्यंत आधुनिक यंत्रसामग्रीचा वापर करत आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. मुल्हेर किल्ल्याला कायमच वणवा लागत असतो. दरवर्षी हे नित्याचेच झाले आहे. संबंधित दोषींवरती कठोर कारवाई व्हावी, जेणेकरून जंगल संपत्तीचे नुकसान होणार नाही. याबाबत वन विभागाने सखोल चौकशी करून ज्यांनीही कृती केली असेल त्यांच्यावरती कायदेशीर मार्गाने कडक कारवाई करावी, जेणेकरून आगामी काळात पुन्हा असे कृत्य कोणी करणार नाही. याच मुल्हेर किल्ल्याच्या मध्यभागी सोमेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिराच्या परिसरात सुद्धा आगीने विळखा घेतला आहे. सुदैवाने यात आतापर्यंत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. सोमेश्वर महादेव मंदिराच्या परिसरात महंत सुदामदास महाराज यांच्या मार्गदर्शनाने व देखरेखीने सुंदर असे जंगल सांभाळण्याचे काम होत आहे. परंतु वारंवार अज्ञात इसमांकडून लावण्यात आलेल्या आगीमुळे हे कृत्य चुकीचे असल्याचे परिसरातील नागरिकांकडून व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.